नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आणि सर्वांना गणेश आगमनाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. गणपतीच्या कृपेनं सर्वांना आरोग्य, सुख समृद्धी, धनसंपदा मिळावी, सगळेजण आनंदात खुश राहावेत. आणि बाप्पाच्या कृपेनं यंदा पाऊस खूप झालाय. पिकांचं नुकसान जरी झाले असलं तरी सुका दुष्काळ नाही, ओला दुष्काळ पडला तरी चालेल. त्यामुळे सर्व शेतकरी आनंदित आहेत. यंदाच्या पिकांचं सोयाबीन, घेवडे सगळं नुकसान झालेलं आहे. आपले शेवंतीचे तिन्ही प्लॉट खराब झालेले आहेत. तरी सुद्धा शेतकरी राजा असा असतो की प्रयत्नांती परमेश्वर, म्हणून आपण ह्या झेंडूचा प्लॉट जो रोटर केला होता त्यामध्ये आता नवीन पीक करणार आहोत आणि त्यासाठी आम्ही आलोय. तर बाप्पाच्या आशीर्वादाने आपण यात पेरणी करणार आहोत. तर काय पेरणी करणार आहोत ते तुम्हाला दाखवते, चला मग. आणि बघा, हे आहेत दिगंबर भाऊ आपले नागेवाडीचे. हा ट्रॅक्टर आहे त्यांचा, अर्जुन महिंद्रा, महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर आहे अर्जुनचा. आणि हे सगळी नवीन अवजार आहेत, तर भरपूर अवजार आहेत त्यांच्याकडं. तर आपण ते दसऱ्याच्या वेळेला दाखवूयाच कोणती कोणती अवजारं आहेत ते. इथं पेरणी करण्यासाठी आपण आलोय, वाटाणा पेरणार आहोत आणि नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपण हा वाटाणा विक्रीसाठी काढणार आहोत. तर हे आहे असं आधुनिक पद्धतीचं पेरणी यंत्र जे ट्रॅक्टरला जॉईंट होतं, भूमी कंपनीचं आहे. तर ॲडजस्टमेंट चालू आहे आता त्यांची. तर एक असतो बियाणाचा बॉक्स, यात बियाणं ओतलं जातं, आणि एक असतो खताचा बॉक्स. तर आपण हा ॲडव्हान्टा गोल्डन कंपनीचा वाटाणा पेरणार आहोत. हे बघा, आमचा काळ्या पण इथं आलाय पेरणीसाठी. तर हे पूर्ण एक एकर रान आहे आपलं, ज्यामध्ये आपली गेल्या वर्षी शेवंती होती. त्यानंतर आपण इथं झेंडूचं पीक घेतलं आणि पावसामुळं खूप लेट झाले, पाऊस खूप होता. बाप्पाच्या कृपेने यंदा भरपूर पाऊस पडला. तर चला पेरणी करताना दाखवते तुम्हाला. हे बघा, आता वाटाण्याचं बी असं ओतताय त्यामध्ये, हे असे बॉक्स असतात. हा आहे आपला गोल्डन वाटाणा Advanta variety,
कॅरेट ना नाही, कडच कडच होता.
Advanta golden seed,
Advanta golden seeds बोलतात त्याला, गोल्डन वाटाणा म्हणायचं.
golden वाटाणा.
हा जरा खायला गोडसर असतो आणि ह्याला पीक पण भरपूर येतं.
किती होतो? दोन दोन होता. अजून दोन होतो. त्यात नाही वाटायचं, त्यात नाही वाटायचं, तीनच आहे, तीनच पण आहे. दोन होत नाही पुढे.
तर हे बघा आपलं हे असं आहे सीड्स आपलं.
इथं कसं होतं?
गणपती बाप्पा मोरया. हे बघा मंडळी, आता पेरणीला सुरुवात झाली आपल्या. ट्रॅक्टर ऍडजस्टमेंट करतायत आणि शेतकरी राजा पुन्हा पुन्हा प्रयत्न करत असतो, कारण प्रयत्नांती परमेश्वर म्हणतात ना.
वरती वर
हे बघा आपला दाद्या, वकील साहेब, हे बघा सगळे आहेत आमचे कारभारी, मोकाशे दाजी, आणि हे आहेत दिगंबर भाऊ. जाऊ दे आपला ट्रॅक्टर, पेरणी होत आहे बघा मस्त पैकी. पेरणी चालू झाली मंडळी, गोल्डन वाटाणा पेरणी चालू झाली.
माग तुम्ही मागं जरा लक्ष ठेवा. हो, ठेवतो.
जरा खाली करायचं हो,
दाबावं लागतंय काय? बेचा अंदाज घ्या, बेचा अंदाज घ्या.
पेरणी व्यवस्थित होते की नाही, बी व्यवस्थित पडते की नाही, त्या फणातच पडते का, हे सगळं चेक केलं जातंय. बघा बघतायत लोक सगळे, व्यवस्थित पेरलं गेलं पाहिजे, कारण जमिनीत जी ओल आहे त्या ओलीवरच हे उगवलं पाहिजे. आता पाऊस पडेल की नाही याची गॅरंटी आता देऊ शकत नाही आपण. हे बघा मंडळी, ट्रॅक्टरचं दुसरं तास आलेला आहे आणि गोल्डन वाटाण्याचं बियाणं पेरणी चालू आहे. दिगंबर भाऊ एकदम सावकाश पद्धतीनं पे-, पेरणी करतायत व्यवस्थितरित्या. आणि हे आपलं एवढं शेत आहे, अजून हे रिकामं दिसतंय ते सगळं एक एकर श-, रान आहे. तर या सार सगळ्यात आपण गोल्डन वाटाणा पेरणार आहोत. शेतीमध्ये बीज पेरणी चालू आहे. थोडस ट्रॅक्टरला भार द्यावा लागतोय. हे बघा अशा पद्धतीनं, हे बघा अशा पद्धतीनं वाटाणा पेरणी सुरू आहे आपली. आणि हे जरा सावकाशीनं करायचं काम आहे, गडबडीचं काम नाही. हे बघा, कारण बियाणं पण व्यवस्थित पडलं पाहिजे, पेरणी व्यवस्थित झाली पाहिजे. आणि वाटाणा कशा पद्धतीचा येणार ते पण मी तुम्हाला दाखवणार उगवून आल्यानंतर.
हे बघा, पुढं हरळी आहे थोडीशी, ती हरळी त्या अवजारामध्ये अडकतीये आणि बी पडायला प्रॉब्लेम होतोय, म्हणून बरोबरच जावं लागतंय ट्रॅक्टरच्या सर्वांना. तर आता ही पेरणी अशीच चालू राहणार मंडळी, एक तासभर लागेल अजून. तर आता मी व्हिडिओ एंड करते, कारण मला घरी काम पण आहे. संपूर्ण वावर पेरल्यानंतर असं दिसेल आणि वाटाणा जसं उगवेल तशी त्याला फुलं येतील, वेल सुटतील, वाटाणा लागेल, हे सर्व मी तुम्हाला दाखवणारच आहे आपल्या शेतीवाडी चॅनलमध्ये. तर आता आपण बघूया कसं कसं काय होतंय, निसर्ग कसा साथ देतोय, काय मार्केट कसं साथ देतोय आपल्याला, हे असं संपूर्ण आपण शेत पेरणार आहोत. आणि बघा चिंचेला पुन्हा नवीन चिंचा आलेल्या आहेत, हे पण मी तुम्हाला दाखवते. चिंचा काढायला काढल्या की लगेच फुलं यायला सुरुवात होती आणि लगेच सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये चिंचा यायला सुरुवात होतात. मग त्या चिंचा मोठ्या व्हायला जानेवारी फेब्रुवारीचा कालावधी येतो. तर अशा पद्धतीनं आज बऱ्याच दिवसांच्या कालावधीनंतर व्हिडिओ टाकणार आहे, कारण घरात पण कलरचं काम चाललेलं होतं त्यामुळं, आणि मातीचंच घर असल्यामुळं ते प्लास्टर ऑफ पॅरिसनं चुन्यानी भिंतीला जे टपरे पडलेले होते ते लिपून घ्यायचे, पुन्हा ते सुकायचं, मग ते कलर डिस्टेंपर द्यायचा आणि सामान काढायचं, पुन्हा ते व्यवस्थित स्वच्छ करायचं, सगळं ठेवायचं. ह्यात खूप दिवस गेले आणि अजूनही काय चालू आहे. गणपती बाप्पा येणार होते त्यामुळं तयारी जोरात चालू होती. तर चला मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांनी काळजी घ्या. आणि गणेश आगमनाच्या सर्वांना पुन्हा एकदा खूप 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 शुभेच्छा. माझे व्हिडिओ असेच बघत राहा, लाईक करत जा, सबस्क्राईब करत राहा, शेअर करा. चला मंडळी, आणि गणपती महोत्सव जो आहे दहा दिवसाचा, त्याचा खूप खूप सर्वांनी आनंद लुटा. धन्यवाद.